नमस्कार. श्री अविनाश म. नगरकर लिखित या गीतार्थाची थोरी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सहावा लेख वाचायला घेतो आहोत. भगवान श्रीकृष्णांच्या चेहऱ्यावर उमटलेला उपहासगर्भ हास्याचा भाव पाहून अर्जुन वरवून म्हणाला, हे भगवंता, माझी मनस्थिती द्विधा झाली आहे. माझ्या मनात निर्माण झालेला धर्मसंभ्रम कृपया दूर कर. मी तुला शरण आलो आहे. मला तू गुरुस्थानी आहेस. तू केलेल्या उपदेशाने माझी द्विधा मनस्थिती निश्चितच नाहीशी होईल. असं अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी हे जाणलं की उपप्लव्यात संजय शिष्टाईच्या माध्यमातून धृतराष्ट्राने केलेल्या मंत्रयुद्धाचा हा परिणाम आहे. याचं निराकरण केल्याखेरीज गत्यंतर नाही. हे जाणून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नरोत्तम पार्था, विवेकी पुरुष अशा प्रकारचा विचार अस्थानी करत नाहीत. कारण त्यांनी हे नक्की केलेलं असतं की स्वधर्माचरण हे निरपेक्षतेने आणि कर्तव्यबुद्धीने ईश्वरासाठी करायचं असतं, व्यक्तिगत सौख्यासाठी नाही. तुला तुझ्या क्षात्रधर्माप्रमाणे युद्ध करणं अटळ आहे. आता तू कोणत्याही कारणाने परत फिरलास तर तू भ्यालास हाच त्याचा अर्थ होईल. तुझी विजय नावाभिधान प्राप्त झालेली कीर्ती लयाला जाईल. हे तर होईलच, पण तू असंच गृहीत धरून चालला आहेस की तू त्यांना मारणारा आणि ते मरणार आहेत. तुम्हा पांडवांना विजय मिळावा म्हणून भीष्म, द्रोण, कृपाचार्य इत्यादी महायोद्धे इथे आले आहेत असं तुला वाटतं का? शेवटी हे युद्ध आहे, काहीही घडू शकतं. समज तू हे युद्ध केलंच नाहीस तर ते काय अमर होणार आहेत का? युद्ध म्हणजे घोर कर्म आहे हे मलाही मान्य आहे, पण हे क्षत्रियोचित धर्मयुद्ध आहे. म्हणजे युद्धाचा कर्ता तू नसून धर्म आहे. तू केवळ निमित्त मात्र आहेस. या युद्धाच्या निमित्ताने दोघांनाही फायदाच आहे. मृत्यूनंतर स्वर्गभोग आणि विजयानंतर राज्यभोग. पण पळून जाण्याने तुला यातलं काय प्राप्त होणार आहे? तुझी अपकीर्ती तर होईलच, पण पदोपदी अपमान होईल. अधर्म घडणार तो वेगळाच. भिक्षा मागायला गेल्यावर अपमानास्पद भीक मात्र मिळेल, कारण भीक मागणं हा काही क्षात्रधर्म नाही. स्वधर्माचं थोडंसं पालनही महाभयापासून मुक्त करतं. हे युद्ध काही अचानक उद्भवलेलं नाही. धूर्त धृतराष्ट्राच्या कपट बुद्धीमुळे हे उद्भवलं आहे. धर्म आणि अधर्म यांचा सत्याच्या निश्चयात्मक बुद्धीने साधक बाधक विचार करून आपण सर्वांनी हा युद्धाचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी आप्तस्वकीय, भीष्म, द्रोण इत्यादी सर्व लक्षात घेऊनच योजना आखण्यात आल्या आहेत.
तो निश्चय म्हणजे सत्य आणि सत्य म्हणजे ईश्वर. मग आता प्रत्यक्ष भीष्म समोर आल्यावर तुझ्या मनात जे भाव उमटले आहेत ते क्षणभंगूर आहेत. सत्य हे शाश्वत तर असत्य हे अशाश्वत. बुद्धी स्थिर कर म्हणजे या संभ्रमातून बाहेर येशील. जडाच्या दर्शनाने भांबावून जायचं काय कारण आहे? वेदांचं अध्ययन करून तू काय फक्त मंत्रच आत्मसात केलेस? मग त्यातल्या उपनिषदांनी सांगितलेल्या आत्मज्ञानाचं काय? अरे बाबा, वेद हे त्रिगुणात्मक आहेत. त्यातलं सत्य फक्त उपनिषदे प्रतिपादन करतात. बाकी वेद सगळे रजतमात्मक सुखदुःखादीचं वर्णन करतात. सुखासाठी स्वर्गादी फळांचं कर्म प्रतिपादन करतात. म्हणून तू त्या मोहात टाकणाऱ्या विषयांच्या अधीन होऊ नकोस. जो विषयांच्या अधीन न होता कर्म करतो त्याला स्वर्गादी भोगांची आसक्ती निर्माण होत नाही. तो नित्यमुक्त असतो. फलापेक्षा न ठेवता कर्तव्य पालनासाठी जर तू युद्ध करशील तर कोणत्याच पापाची तुला बाधा होणार नाही. तुझ्या मनात जे द्वंद्व निर्माण झालं आहे ते केवळ वेदात वर्णन केलेल्या त्रिगुणात्मक विषयांमुळे झालेलं आहे. तू जर वेदात सांगितलेला आत्मानात्म विवेक स्वीकारून त्या आत्मानात्म विवेकाचा ध्यास धरशील आणि विषयरूप द्वंद्वाचा त्याग करशील तर तुझी बुद्धी लगेच स्थिर होईल. अरे तहानलेला जीव जलाशयाजवळ जाऊन जसं तहान भागवण्यापुरतं पाणी पितो, सगळा जलाशय काही पित नाही, तद्वत वेदातून फक्त शाश्वत तत्व स्वीकारावं. कर्मफलाची आसक्ती न धरता कर्म करण्याचा कर्मयोग वेदांनी प्रतिपादन केलं आहे. वेदातल्या पुष्पासम मधुर प्रलोभन दाखवलेल्या वचनांनी बुद्धीला मोह उत्पन्न होतो हे खरं, पण त्या मोहात न अडकता तू जर मन आणि बुद्धी याचं ऐक्य साधशील तर तुझ्या चित्ताला समत्व प्राप्त होईल. हेच तर योगाचं सार आहे. त्या समत्वाने तू स्थितप्रज्ञ होशील. अर्जुनाने स्थितप्रज्ञ म्हणजे काय हे विचारलं. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, स्थितप्रज्ञ म्हणजे स्वार्थबुद्धीचा त्याग करून तत्वाधिष्ठित विवेकाने प्राप्त झालेलं उचित कर्म करणं. आत्ता तुझ्या मनात पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य इत्यादींचा तुझ्या हातून होणारा मृत्यू कल्पून जे मोह, माया, ममता इत्यादी भाव निर्माण झाले आहेत ते तू स्वतःला श्रेष्ठ धनुर्धर आणि जेता समजून झालेले आहेत. जेव्हा स्थितप्रज्ञता नसते तेव्हाच अहंकारादी विकार स्वार्थबुद्धीने उत्पन्न होतात. स्वार्थामुळेच विषयसुख घ्यावंसं वाटतं, त्यालाच काम उत्पन्न होणं असं म्हणतात. कामामुळे बुद्धी विचलित होते. मग त्या कामाच्या सिद्धीच्या आड येणाऱ्या कोणत्याही कारणाने क्रोध उत्पन्न होतो.
मग मोहग्रस्तता येते, म्हणजेच ईश्वराचा विसर पडतो. ईश्वराचा विसर म्हणजे स्मृतिभ्रंश. स्मृतिभ्रंशाने बुद्धिनाश. बुद्धिनाशाची परिणिती प्राणनाशात होते. परब्रह्माखेरीज काहीच सत्य नाही. त्याच्या ठिकाणी स्थिर केलेल्या बुद्धीला स्थितप्रज्ञ असं म्हणतात. त्याला ज्ञान म्हणतात. ज्ञानी आणि अज्ञानी यातला फरक हाच की ज्ञानी पुरुष परमेश्वराला कधीच विसरत नाही, तर अज्ञानी पुरुष मिथ्या जग कधीच विसरत नाही. त्यामुळे ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र आहे. ज्ञानी पुरुष कशानेच मोहग्रस्त होत नाही, तो परब्रह्म्याशी तादात्म्य पावतो. इतकं सांगून भगवान श्रीकृष्ण थोडं थांबले. लेख सातवा. परब्रह्माखेरीज काहीच सत्य नाही. त्याच्या ठिकाणी स्थिर केलेल्या बुद्धीला स्थितप्रज्ञ असं म्हणतात, त्याला ज्ञान म्हणतात. ज्ञानी आणि अज्ञानी यातला फरक हाच की ज्ञानी पुरुष परमेश्वराला कधीच विसरत नाही, तर अज्ञानी पुरुष मिथ्या जग कधीच विसरत नाही. त्यामुळे ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र आहे. ज्ञानी पुरुष कशानेच मोहग्रस्त होत नाही, तो परब्रह्म्याशी तादात्म्य पावतो. इतकं सांगून भगवान श्रीकृष्ण थोडे थांबले. हे आपण सहाव्या लेखात पाहिलं. आता पुढे काय झालं ते पाहूया. हे ऐकून अर्जुन म्हणाला, हे भगवंता, परब्रह्माशी तादात्म्यता साधणं हाच जर जीवनाचा हेतू असेल तर त्या निश्चयाला मी तयार आहे. त्यासाठी मला या युद्धाच्या भरीस का पाडत आहात? आता माझा अधिकच गोंधळ झाला आहे. कारण कृष्णा, तू कर्म प्रवृत्ती सांगतोस की कर्मनिवृत्ती सांगतोस हेच मला समजेनासं झालं आहे. तेव्हा एक काय ते निश्चित सांग की जेणेकरून माझ्या मनाचा गोंधळ नाहीसा होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, विहित कर्म प्रवृत्तीच्या आधारे कर्म करून कर्मनिवृत्ती साधायला मी सांगत आहे. विहित धर्माचरणाच्या आधारे कर्तव्य म्हणून केलेल्या कर्माचं फल ईश्वराला अर्पण करणं म्हणजे निष्काम कर्म, हीच कर्मनिवृत्ती. सर्व विहित कर्म ईश्वराला अर्पण करून शोक मोहरहित राहून धर्मयुद्ध करणं म्हणजेच नैष्कर्म्य. स्वधर्माचरण हे इह आणि परलोकीच्या सर्व भयांपासून मुक्त करणारं आहे. हाच योग मी पूर्वी विवस्वान मनूला सांगितला होता, विवस्वानने इक्ष्वाकूला सांगितला होता. मग परंपरेने तो काही काळ चालला, पण पुढे परंपरा खंडित झाल्यामुळे तो लुप्त झाला. तू माझा परमसखा म्हणून मी तुला आज हा परत सांगितला आहे. अर्जुन म्हणाला, हे कसं शक्य आहे? विवस्वानचा काळ उलटून अनेक वर्ष होऊन गेलीत. तुझा जन्म तर अलीकडचा, त्यामुळे हे सगळं विसंगत वाटतं. याचा खुलासा करून मला निसंशय कर.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुझे आणि माझे यापूर्वी अनेक जन्म होऊन गेले आहेत. तू प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे तुझ्या ठिकाणी विस्मृती, शोक, मोह इत्यादी जीवदशेने प्राप्त होणारे धर्म निर्माण झाले आहेत. तसे ते माझ्या ठिकाणी नाहीत. मी अजन्मा, अविनाशी आणि प्रकृतीचा नियंता आहे. मी जन्माला आलो असं अविद्येने ग्रासलेल्या जीवांना वाटतं. मी चराचरातल्या सर्व जीवांना यथार्थ जाणतो. त्यांचं नियंत्रणही मीच करतो. मी तुझे आणि माझे पूर्वीचे सर्व जन्म जाणतो, तसे तू जाणत नाहीस. मी अनादी, अनंत, निर्गुण, सर्व साक्षी, सर्वगामी, सर्वांतर्यामी असल्याचं जाणून जे मत्पर होतात त्यांना जीवदशेचं पाप किंवा पुण्याचे स्वाभाविक गुणधर्म लागत नाहीत. सामूहिक सहजीवन सुरळीत आणि सुखावह व्हावं या उद्देशाने मी गुणकर्माधिष्ठित चातुर्वर्ण्य निर्माण केला आहे. ते जरी गुणकर्माधिष्ठित असले तरी जो निरपेक्षतेने माझ्या स्मरणात राहून माझ्या मननात माझ्यासाठी स्वधर्माचरण करतो त्याला माझी प्राप्ती होते. असा मनुष्य जरी इतर संसारी मनुष्यांसारखा कर्माचरण करताना दिसला तरी त्याने मनातून संसाराची आसक्ती सोडलेली असते. प्रारब्ध प्रमाण मानून विधिवशात जे मिळेल त्यात तो संतुष्ट असतो. त्याने अद्वैत भावाने द्वेष आणि मत्सर रहित होऊन सर्व कर्म मला अर्पण करण्याची हातोटी साध्य केलेली असते. म्हणून त्याला कर्म करूनही नैष्कर्म्य साधलेलं असतं. तो मतपरतेने गुरूंना शरण जाऊन गुरुमुखातून मिळणाऱ्या परोक्ष ज्ञानाने विचारप्रवण होऊन आत्मसुखाचा प्रत्यय घेतो. ते आत्मज्ञान. त्या ज्ञाना इतकं पवित्र काहीच नाही. म्हणून तू स्वतः ज्ञानरूपी खडगानं संशयाचा नाश कर. संकल्प विकल्परहित संन्यस्त हो. निष्काम कर्मयोग आचरून युद्ध कर. अर्जुन म्हणाला, एकदा संन्यस्त हो म्हणतोस आणि लगेच कर्मयोगी हो म्हणतोस, तर नक्की काय करू? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, याचा अर्थ असा की मनात जय पराजय, मी मारणारा हे मरणारे किंवा हे मारणारे आणि मी मरणारा असे जे संकल्प अथवा विकल्प निर्माण होतात त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष कर. कर्तव्यबुद्धी जागृत कर. ईश्वरीय कार्य करायला तत्पर हो. ही चित्ताची समस्थिती म्हणजे साक्षीरूप ज्ञानस्थिती. थोडक्यात म्हणजे अहंकार रहित होऊन विहित आणि नियत कर्म करणं म्हणजेच नैष्कर्म्य. कर्म आणि कर्तृत्व मला अर्पण करून युद्ध कर की तोच संन्यास. संन्यास म्हणजे मी करता या जाणीवेचा त्याग करून ईश्वर करता आणि मी निमित्त मात्र या जाणीवेतून सदाचाराने फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म, तोच कर्मसन्यास.
बाह्यदेहाची रहाटणी अपरिहार्य असल्यामुळे ती स्वधर्मानुसार सदाचाराने आणि निष्काम बुद्धीने करावी. तोच कर्मयोग आणि कर्मसन्यास. त्यानेच माझी म्हणजे परब्रह्माची प्राप्ती होते. त्यासाठी सद्गुरू कृपा लागते. आता योगाभ्यासाविषयी थोडं समजून घे. योग म्हणजे सच्चिदानंद रूपाशी ऐक्य साधणं. आपण स्वतःच स्वतःशी शत्रुत्व कसं करतो ते ऐक. अहंकाराने स्वतःला या सच्चिदानंद रूपाहून भिन्न समजणं हे शत्रुत्व आहे. अनंत जन्माच्या देहधारणेमुळे देह म्हणजे मी ही विपरीत कल्पना आपल्या मनात खोल रुजलेली असते. त्यामुळे तो देहाहंकार या सच्चिदानंद रूपाहून स्वतःला भिन्न समजण्यामुळे फोफावत जातो. हा देहाहंकार घालवण्यासाठी गुरुभक्ती आणि ईश्वरभक्ती आवश्यक असते. इथूनच योगाभ्यास सुरू होतो. गुरुवचनावर निष्ठा आणि श्रद्धा ठेवल्यास योग साधनेत कष्ट होत नाहीत. मनाला प्रसन्न वाटेल अशा पवित्र स्थानी दर्भास्थानावर मृगाजीन आणि मृगाजीनावर धूतवस्त्र घालून समतल आसन घालावं. त्यावर आसनस्थ होऊन त्याग करण्यास अत्यंत कठीण अशा अहंकाराचा त्याग करून, त्याग जमणं कठीण असतं म्हणून दुर्लक्ष करून सद्गुरू स्मरण करावं. मनात येणाऱ्या सर्व विचारांकडे दुर्लक्ष करावं. हळूहळू चित्त एकाग्र करावं. मग ध्यानाचा अभ्यास करावा. ध्यान जमू लागलं की तन मन दोन्ही विसरून सद्गुरू स्मरण होईल अशा अभ्यासाप्रत जावं. मग श्री सद्गुरू कृपेने जे घडेल त्याचा अनुभव घ्यावा. त्यात श्वासावर विजय प्राप्त होईल. साधना करता करता अचानक शरीरांतर्गत हालचालींना जोर येईल, पण न घाबरता साधना चालू ठेवावी. हळूहळू असा योगी मन आणि बुद्धी यांचं ऐक्य साधून माझी निर्गुण, निर्विकार, निराकार, निश्चल, निर्दोष, नित्य आणि सच्चिदानंद स्वरूपाची अनुभूती घेतो. ही निशब्द अवस्था असते. या स्थितीपर्यंत येण्यासाठी आहार विहारादी नियम काटेकोर पाळावे लागतात. नियमांचे पालन करताना मी नियमांचं पालन करतो अशी अहंकारी धारणा ठेवल्यास योगसिद्धी प्राप्त होत नाही. सद्गुरू माझ्याकडून हे सर्व करवून घेत आहेत अशी अव्यभिचारी धारणा झाली पाहिजे, तरच उपयोग होतो. एवढं सांगून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या चेहऱ्यावरचे भाव निहाळू लागले. लेख आठवा. सद्गुरू माझ्याकडून हे सर्व करवून घेत आहेत अशी अव्यभिचारी धारणा झाली पाहिजे, तरच उपयोग होतो. इतकं सांगून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या चेहऱ्यावरचे भाव निहाळू लागले. हे ऐकून अर्जुन म्हणाला, हे भगवंता, मनाच्या चंचलत्वामुळे मला हे जरा कठीणच दिसतं.
मला माझी योग्यता तेवढी दिसत नाही. तेव्हा भगवंत म्हणाले, अरे योग्यतेची काय खाण असते की काय? आपणच निश्चय करून मनाला ह्या अभ्यासाची गोडी लावली की मन तिथे रमू लागतं. या मनाचं तेच तर वैशिष्ट्य आहे की ते एकदा अनुभवलेलं सुख पुन्हा पुन्हा अनुभवण्याची इच्छा निर्माण करतं. म्हणून या मनाला त्या ब्रह्मरसाची गोडी एकदा निर्माण केलीस की तुझं काम झालं. म्हणून तू त्याला माझ्या भक्तीची गोडी चाखव. निर्गुण निर्विकार परब्रह्माच्या ठिकाणी मन एकाग्र करणं सुरुवातीला अहंकारी विचारांनी आणि मनाच्या चांचल्यामुळे कठीण जातं, पण सगुणोपासनेच्या अभ्यासाने ते साध्य होतं. जन्मजन्मांतरीच्या सवयीमुळे दिसेल तेच सत्य मानायची मनाची फार पुरातन सवय आहे. ती एकाएकी बदलत नसते. आज आत्ता मी जरी तुला सगुणात दिसत असलो तरी मी सगुणही नाही व निर्गुणही नाही. माझे स्वरूप शब्द, रूप, रस, गंध, स्पर्श यांच्या अतीत असं अनादी आहे. ते शब्दात सांगता येत नाही, ते ज्याचं त्याला अनुभवावं लागतं. जड स्वरूपाचा जड विनाशी प्रत्यय नाहीसा झाला म्हणजे सच्चित आनंद यांचा प्रत्यय येतो. हा प्रत्यय आला म्हणजे अध्यात्म, आधिभूत, आधिदैव, आधियज्ञ हे सर्व मीच असल्याची अनुभूती येते. हे ऐकून अर्जुनाने विचारलं, देवा मला हे सांगा की ब्रह्म, अध्यात्म, कर्म, आधिभूत, आधिदैव, आधियज्ञ म्हणजे नक्की काय? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, जे पूर्ण आहे, ज्याला जन्म मृत्यू नाही, जे अक्षय आहे, जे नित्य आणि परिपूर्ण आहे, दिसत नसलं तरी उत्पत्तीचं प्रेरणास्थान आहे, जे स्थिर आहे ते ब्रह्म. अशा ब्रह्माची निरंतर जाणीव ठेवणं हे अध्यात्म. स्वतः न दिसता ब्रह्म जो आकार निर्माण करतं आणि ज्याच्यामुळे व्यवहार निर्माण करतो ते कर्म. पंचमहाभूताच्या संसर्गाने जे जडत्व निर्माण होतं आणि नंतर नाश पावतं ते आधिभूत. शरीरग्रामात म्हणजे शरीरात जो चैतन्य पुरुष, ज्याला जीव अशी संज्ञा दिली जाते आणि जो स्वतःचं शरीर समजून अहंकाराने सुख किंवा दुःख यांचा अनुभव घेतो ते आधिदैव. जीव जेव्हा भक्तीने मला शरण येऊन गुरुकृपेने आत्मनिवेदन करतो त्यावेळी आधिदैवाचा म्हणजेच अहंकाराचा उपशम करणारा मी म्हणजे अधियज्ञ. माझं साक्षीत्व जीवाला प्रपंच भासवण्यापासून कारणीभूत होतं असं जीवाला वाटतं, परंतु तसं नसून त्या जीवाच्या अज्ञानभ्रांतीचा तो परिणाम असतो. त्याच अज्ञानभ्रांतीमुळे कित्येकजण मला मानतच नाहीत. ते आसुरी प्रवृत्तीचे असतात. मला त्यांचा किंवा इतर कोणाचाही द्वेष नाही अथवा कोणी प्रियही नाही. मी सर्वांच्या बाबतीत सम आहे. तथापि अव्यभिचारी भक्तीने आणि अनन्य भावाने मला भजणाऱ्याचं मला साकडं पडतं.
मी त्यांच्या योगक्षेमाची काळजी घेतो. तसं पाहशील तर माझी भक्ती अगदी सोपी आहे. त्यासाठी माझं अखंड स्मरण करणं, देह आपला नसून माझा असल्याची भावना करणं, माझं सगुण चरित्र वाचणं, सत्कृत्य करून त्याचं कर्तृत्व स्वतःकडे न घेता मला अर्पण करणं इत्यादी नानाविध मार्गाने माझी प्राप्ती सहज सोपी होते. अर्जुना, सदाचाराने तू जे करशील, जे भोगशील ते सर्व मला अर्पण कर. त्यायोगे तुला कोणतंही पाप लागणार नाही. अशा प्रकारे जो माझ्या प्रेमात पडतो त्याच्याच प्रेमात मी पडतो. अगदी दुराचारी जरी झाला तरी अनन्य भावाने मला शरण आला तर मी त्याला तत्काळ सन्मार्गात आणून माझ्या प्राप्तीचा मार्ग सुगम करून देतो. पूर्ववासना आणि कल्पना हे या जन्माचं मूळ आहे. तुला जर ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त व्हावंसं वाटत असेल तर मत्पर हो, माझी भक्ती कर. चित्तात अखंड माझं ध्यान, मनात माझं स्मरण, बुद्धीत माझ्या आस्तिक्य भावनेची स्थिरता आणि अंतःकरणात निर्विकल्पता असं मतपरायण झालास की तुला कोणत्याच कर्माचा दोष लागणार नाही. तू युद्ध करूनही निष्पाप राहशील आणि अंती मलाच येऊन मिळशील. भगवान श्रीकृष्ण इतकं सांगून थोडं थांबले. लेख नववा. अर्जुन म्हणाला, देवा, हे करण्यासाठी आपल्या विभूतींची स्थानं सांगा, म्हणजे विविध प्रकारच्या व्यवहारात आपलं अनुसंधान ठेवणं सोपं जाईल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, अरे मी आज जरी तुला सगुणात दिसत असलो तरी मी अनादी अनंत सर्वव्यापी अजन्मा जन्ममृत्यूरहित दृश्यादृश्य विश्वाचा म्हणजेच अखिल ब्रह्मांडाचा स्वामी आहे. हे सर्व दृक प्रत्ययी आणि भासमान होणारं विश्व म्हणजे लोकालोक, पर्वताच्या अलीकडचं आणि पलीकडचे असे सर्व विश्व म्हणजे अथांग जलाशयावर उमटणाऱ्या तरंगासारखं आहे. म्हणजेच मी सर्वत्र परिपूर्ण आहे. तर कोणत्या कोणत्या म्हणून विभूती सांगू? तथापि तुझ्या समाधानासाठी काही विभूती सांगतो, ऐक. बुद्धी, ज्ञान, क्षमा, सत्य, मन इत्यादी सूक्ष्म भाव मीच आहे. स्थूल भावात चंद्र, सूर्य, मरुद्गण, इंद्र, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, बृहस्पती, कार्तिकेय, सागर, ओंकार, अश्वत्थ, नारद, चित्ररथ, गंधर्व, कामधेनू, कपिल इत्यादी मीच आहे. काल, महिन्यामधला मार्गशीर्ष, ऋतूंमध्ये वसंत अशा माझ्या अनेक विभूती आहेत. त्यामुळे त्या कितीही सांगितल्या तरी कमीच होतील. थोडक्यात काय तर संपूर्ण विश्व मी फक्त एका अंशाने व्यापून उरलो आहे. त्यामुळे तू भेदरहित दृष्टीने माझ्याकडे पाहायला शिक. हे ऐकून अर्जुनाच्या मनात आलं की श्रीकृष्ण जर परब्रह्म आहे तर याचा प्रत्यय येईल असं विश्वरूप दर्शन देण्याची विनंती करावी. त्यामुळे आपल्याला निशंकपणे श्रीकृष्ण सांगतील त्याप्रमाणे वागण्याचं धैर्य तरी येईल. असा विचार करून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, देवा, तू दिलेल्या ज्ञानामुळे माझ्या आप्तेष्टांबद्दलचा मोह जरी गेला असला तरी तुझं विश्वव्यापित्व काही कळलेलं नाही. ते तुझं विश्वव्यापित्व पाहण्याची माझी इच्छा आहे. मी जर त्या योग्यतेचा तुला वाटत असेल तर तेवढा अनुग्रह तू माझ्यावर कर. अर्जुनाला चर्मचक्षुने ते दिसणार नसल्यामुळे श्रीकृष्णाने त्याला दिव्य दृष्टी प्रदान करून आपलं विश्वरूप प्रकट केलं. अर्जुन जेव्हा त्या दिव्य दृष्टीने ते रूप न्याहाळू लागला तेव्हा त्याला श्रीकृष्णांना अनंत मस्तक, अनंत मुख, अनंत हस्त, अनंत पाद आणि अतिप्रचंड विशाल आणि तेजस्वी शरीर दिसू लागलं. मस्तकावर असलेले गगनचुंबी अगणित मुकुट, सुशोभित तेजस्वी आणि चंद्रासम शीतल अनेक मुखे. अर्जुन आवाक होऊन पाहतच राहिला. पाहता पाहता त्याचं लक्ष हळूहळू इतर मुखांकडे जाऊ लागलं. दक्षिणेकडील मुखे भयंकर उग्र दिसत होती. अर्जुन क्षणकाल चरकला, पण धैर्याने पाहू लागला. त्याला त्या मुखांमध्ये कौरव पांडव त्यांचं सैन्य वेगाने ओढलं जाऊन विक्राळ दाढांखाली चिरडलं जात असल्याचं दिसू लागलं. त्यातच द्रोणाचार्य आणि भीष्मांनाही छिन्न छिन्न होताना पाहून त्याची सहनशीलता संपली. त्याला स्वतःच्या मृत्यूची शंका येऊन त्याने भगवंतांना, हे काय दाखवत आहात? मला भिववण्याचा तर आपला हेतू नाही ना, असं विचारलं. भगवान म्हणाले, नाही, माझा हे दाखवण्यामागचा हेतू इतकाच आहे की प्रत्यक्षात युद्ध करताना तू निमित्त मात्र होणार आहेस. सर्व सृष्टीचा उत्पत्ती करता आणि संहार करता जो काल, तो कालही मीच आहे. हे मी तुला दिव्यदृष्टी देऊन दाखवत आहे. अरे देवांनाही अगम्य अप्राप्य असं हे माझं अपूर्व दर्शन तू केवळ माझा परमप्रिय आणि आवडता भक्त आहेस म्हणून तुला निर्भय निर्वैर होऊन युद्ध करता यावं यासाठी दाखवत आहे. तेव्हा अर्जुनाने ते उग्र दर्शन असह्य होऊन पुन्हा मूळ रूपात प्रकट होण्याची विनंती केली. भगवान मूळ रूपात प्रकट होताच अर्जुनाने श्रीकृष्णाची मनपूर्वक क्षमा मागितली. अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तुझं सामर्थ्य आणि योग्यता न जाणता पूर्वीपासून मी तुझ्याशी थट्टा मस्करी करत आलो, तुझ्याशी प्रत्येक गोष्टीत स्पर्धा करत आलो, त्याबद्दल मला क्षमा कर. मी तुला मनापासून वंदन करतो, असं म्हणून अर्जुनाने श्रीकृष्णाला वारंवार वंदन केलं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले, अरे अर्जुना, तू आणि मी काही वेगळे नाही. तू माझा परमभक्त म्हणून मी तुला हे विश्वरूप दर्शन दिलं आहे. एरवी हे रूप वेदाध्ययनाने, तपाने, यज्ञाने अथवा तत्सम कोणत्याही साधनाने दिसणं शक्य नाही. ते फक्त अनन्य भक्तीनेच साध्य होतं. लेख दहावा. विश्वरूप दर्शन झाल्यावर क्षमा याचना करून अर्जुनाने श्रीकृष्णाला वारंवार वंदन केलं. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले, अरे अर्जुना, तू आणि मी काही वेगळा नाही. तू माझा परमभक्त म्हणून मी तुला हे विश्वरूप दर्शन दिलं आहे. एरवी हे रूप वेदाध्ययनाने, तपाने, यज्ञाने अथवा तत्सम कोणत्याही साधनाने दिसणं अशक्य नाही. ते फक्त अनन्य भक्तीनेच साध्य होतं. हे ऐकून अर्जुनाने विचारलं, हे श्रीकृष्णा, तुझ्या सगुण स्वरूपाची भक्ती श्रेष्ठ की निर्गुण विश्वरूपाची भक्ती श्रेष्ठ हे मला समजावून सांग. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, देहधारी मनुष्याला माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी मन एकाग्र करणं सोपं असल्यामुळे प्रेमपूर्वक भक्ती करणं सहज शक्य होतं. हे तू स्वतःच्या उदाहरणावरून समजून घे. देहधारी जीवाला माझ्या अव्यक्त आणि अतींद्रिय विश्वरूपाची भक्ती अशक्य नसली तरी सहज साध्य नाही. निर्गुणाचं ध्यान कसं करणार? निर्गुणाचं पूजन कसं करणार? जे दिसत नाही, भासत नाही, अनुभवाला येत नाही, तिथे मन स्थिर कसं करणार? जडदेहाला निर्गुणाचं प्रेम उत्पन्न होणं कठीण असतं. सगुणोपासनेत ती अडचण राहत नाही. सगुणोपासनेने माझ्याविषयी प्रेम उत्पन्न होणं सोपं जातं. प्रेम उत्पन्न होऊन देहधारी जीव मत्पर होऊन सर्व कर्म मला अर्पण करू लागला की मीच त्याच्या चित्तात, मनात, बुद्धीत स्थिरता उत्पन्न करतो. त्याला फारसे कष्ट पडू न देता त्याला या भवसागरातून पार करतो. मग तसा देहधारी हळूहळू माझ्या निर्गुण सर्वव्यापी स्वरूपाचा अनुभव घेऊ लागतो. देहात असतानाच त्याला निर्विकल्प होऊन माझी प्राप्ती होते. अर्जुना, परमात्मा आपल्या भक्तासाठी सगुण स्वरूप धारण करतो. निर्गुण स्वरूपाचं निसंदिग्ध ज्ञान होण्यासाठी सगुण स्वरूपाला फार महत्त्व आहे. या स्वरूपाला क्षेत्र आणि मला क्षेत्रज्ञ असं संबोधलं जातं. वेदांत दर्शनाखेरीज इतर दर्शनकार त्याला यथार्थ जाणू शकत नाहीत. म्हणून ब्रह्मसूत्र फार महत्त्वाचं आहे. क्षेत्र हे सविकार आहे. त्यात प्राणपंचक, अंतःकरण पंचक, विषयपंचक, ज्ञानेंद्रिय पंचक, कर्मेंद्रिय पंचक, पंचमहाभूत, सत्वरजतम हे तीन गुण क्षेत्रात अहंकाराने म्हणजे हा माझा देह या भावनेने कार्यान्वित झालेले असतात. ते क्षेत्रज्ञाच्या ठिकाणी नसतात. आत्मानात्म विवेकाने ते कळतं. प्रकृतीपासून कार्यरूप पदार्थ होतात, तर पुरुष हा साक्षी रूपाने कार्य कारण रूपादीच्या प्रभावाने उत्पन्न झालेल्या गुणांचा भोग घेतो. प्रकृतीमुळे उत्पन्न झालेला गुणसंग अहंकारी जीवाला बऱ्या वाईट जन्माला कारणीभूत होतो. पुरुष निस्संग असतो. याचा अर्थ क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संयोगामुळे जड आणि चैतन्यरूप सृष्टी निर्माण होते. त्यात अनंत प्रकारे क्षेत्र भिन्नता आहे, पण क्षेत्रज्ञ एकच आहे. क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मतत्व, जे सर्वत्र सदा सम आणि अविनाशी आहे. प्रकृतीला तसं स्वतंत्र अस्तित्व नाही. हे दृढ निश्चयाने जाणता आलं की परमपद प्राप्त होतं.
आता तू म्हणशील की निस्संग आत्म्याला संग कसा होतो, क्षेत्र क्षेत्रज्ञ म्हणजे काय, गुण म्हणजे काय, किती आणि त्याचा बंध कसा, शिवाय पुरुष गुणातीत कसा, तो कोणत्या लक्षणांनी जाणावा इत्यादी प्रश्न तुझ्या मनात उत्पन्न होणं अगदी स्वाभाविक आहे. तर काना मनाला एक करून ऐक. आत्मतत्व हे सर्वव्यापी अखंड असल्यामुळे क्षेत्र त्यापासून म्हणजे क्षेत्रज्ञापासून भिन्न नाही. समुद्र आणि त्यावरचे तरंग जसे भिन्न नसले तरी त्या तरंगांना आपण तरंगच म्हणतो, समुद्र नाही. तसंच हे आहे. समुद्रावर तरंग आणि लाटा उत्पन्न होतात आणि त्यातच विलय पावतात. तसंच हे विश्व भासमान होणारं आणि क्षेत्रज्ञात विलीन होणारं आहे. जे शाश्वत नाही पण दिसतं आणि भासतं ते सर्व क्षेत्र. जे शाश्वत असून दिसत जरी नसलं तरी सर्वाचं चैतन्य ते क्षेत्रज्ञ असं समज. गुण म्हणशील तर ते सत्व, रज आणि तम. अज्ञान आणि विक्षेप यामुळे क्षेत्र स्वतःला माझ्यापासून म्हणजे क्षेत्रज्ञापासून भिन्न समजू लागतं. त्यामुळे गुणांचा बंध निर्माण होतो. आता गुणातीताचं लक्षण ऐक. आत्मानात्म विवेकाने परब्रह्माला जाणून प्राकर्माचा द्वेष न करता प्रारब्ध भोग भोगताना माझ्या स्मरणात राहून सुखदुःखादी समान मानणारा तो गुणातीत. मान अपमान, सुखदुःख, संतोष खेद, प्रिय अप्रिय, पापपुण्य, निंदास्तुती इत्यादी कोणत्याही प्रकारच्या द्वंद्वाची बाधा न होता माझ्या स्मरणात विक्षेप उत्पन्न होऊ न देता कर्म करणारा गुणातीत असतो. त्याला स्वतःच्या इच्छा नसतात, पण माझ्यासाठी तो सर्व विहित कर्म तत्परतेनं करत असतो. तो गुणातीत आणि आत्मज्ञानी असतो. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.